Three, two, one.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
आज लय डार्क केलं का साडीचा कलर लय डार्क आहे. जय माय पवित्र चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस आणि वार आहे मला वाटतं आज कुठला शुक्रवार. तर आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज आपल्या तर करमाळ्यात स्वामी समर्थाची पालखी येणार आहे. तर स्वामी समर्थाची पालखी कुठे येणार आहे? आपल्या फंड गल्लीत येणार आहे. तर तिथं महाप्रसाद आणि स्वामी समर्थ दर्शन आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला शंभर टक्के देणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा आपण गेलतो, पण मागच्या वर्षी दुप सकाळी आलती, आता ह्यावेळेस दुपारी चार नंतर आगमन आहे त्याचं. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा एकदम मस्त आणि तुम्हाला स्वामी समर्थाचं दर्शन घ्यावं लागेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि सगळ्यात पहिलं आई जगदंबेचे आशीर्वाद घ्यायला चाललोय आज. तर चला मित्रांनो, रोज जातोय तर आज पण चाललोय. आणि एक असं कॉमेंट आहे की दररोज आपल्याला आई ज- आपल्या शॉर्ट व्हिडिओला आई जगदंबेचे दर्शन असतं, दररोज आपल्याला ती कॉमेंट करतो. म्हणजे पार्थ जाधव कोणतरी I D कोणाची तरी पार्थ जाधव म्हणून ते आपल्या आई जगदंबेचे दर्शन रोज घेतोय. तर त्याच्यासाठी आपण चाललो आहे आई जगदंबेचे दर्शन घ्यायला. तर चला मित्रांनो, काहीच बोलणं नाही, आई जगदंबेच्या मंदिरात दारात भेटू. तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
आज लय डार्क केलं का साडीचा कलर लय डार्क आहे.
गाडी थांबवा, गाडी थांबवा. राहू द्या, राहू द्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.